नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण याआधी गावरान चिकन, बटर चिकन, त्याचप्रमाणे ग्रीन चिकनसुद्धा केलेलं आहे. आज आपण करणार आहोत Pahadi chicken. आपण साफ करून आणि स्वच्छ धुवून बोनलेस चिकन घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, चमचाभर हळद, गरम मसाला पावडर, त्याचबरोबर धणे जिरे पावडर. आपण घेतलेलं सर्व साहित्य चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. सर्व साहित्य चिकनला लावून झालेलं आहे. आता हे असं बाजूला ठेवायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये स्वच्छ धुवून देठासकट कोथिंबीर घ्यायची. जितकी कोथिंबीर तितकाच पुदिना घ्यायचा. दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अद्रक आणि मिरची. आपण यामध्ये तिखट ॲड केलेलं नाही म्हणून मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. एक लिंबू घ्यायचा, असा असा जोर लावून गोल फिरवायचा म्हणजे तो थोडा रसाळ होतो. लिंबातील बिया काढून घ्यायच्या आणि आपल्याला पाहिजे तितका लिंबाचा रस काढून घ्यायचा. यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं, कारण याआधी आपण चिकनला देखील मीठ लावलेलं आहे. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. अशी घट्टसर पेस्ट पाहिजे, जास्त पाणी ॲड करायचं नाही. असं घालून घ्यायचं. आपण घेतलेली सर्व ग्रीन चटणी याला लावून झालेली आहे. मी यामध्ये नारळाची करवंटी जाळून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कोळसा असेल तर तुम्ही तो देखील गरम करून घेऊ शकता. यावर थोडंसं असं तूप घालून घ्यायचं. तूप घातल्या घातल्या असं झाकण ठेवायचं, म्हणजे आपण दिलेला स्मोक सर्व चिकनला अगदी व्यवस्थित लागतो. मी एक साईडला गॅस लावून पॅन देखील गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल देखील घालून घेतलेलं आहे. यामध्ये मी बटर घालून घेणार आहे.
आणि यावर झाकण ठेवायचं, त्यामुळे काय होतं आपलं चिकन लवकर शिजतं. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. याच पद्धतीने मी उरलेलं चिकन देखील फ्राय करून घेणार आहे. आपलं सर्व चिकन फ्राय करून खाण्यासाठी देखील असं तयार आहे. कुठेही बाहेर न जाता घरच्या घरी बनवा असं झटपट Pahadi chicken. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.